मी आहे सायकल काही लोक मला दुचाकी म्हणतात तसं म्हटलं तर माझा जन्म सोळाशे नव्वदचा फ्रान्स देशातील एम डी सीवर्क हे माझे जन्मदाते अठराशे शहात्तर साली एच जे लॉसन यांनी मला गती यावी म्हणून पॅडलला साखरीची दंत तबकडी बसवली पण मला खरा वेग आला तो रबरी डायरमुळे अठराशे सत्त्याऐंशी साली जॉन बॉय डनलॉप यांनी ते शोधून काढले होते पहिली दोन वर्ष मी रखडत चालले पण पुढची शंभर दीडशे वर्ष मी कधी थांबले नाही माझा प्रचार प्रसार आणि वापर खूप मोठ्या प्रमाणात झाला जगातील असा एकही देश नाही की जेथे माझा वापर होत नाही लहान मुलांचे पहिले वाहन खेळण्यातला लाकडी घोडा असेल पण दुसरे वाहन मीच आहे आई वडील आपल्या मुलांना सायकल हमखास आणून देतात का माहिती आहे एकतर किंमत माफक आणि अपघाताची शक्यता एकदम कमी तुम्ही त्यावरून पडला तरी खर्चातील थोडीशी दुखापत होईल आणि ती लगेच बरी होईल मग तुम्ही त्यातून धडा शिकाल एकदा का तुम्हाला आत्मविश्वास आला की मग तुमची माझी संगत कायमची जुळते आई तुम्हाला म्हणते जा दुकानातून साबण घेऊन ये तुम्ही कंटाळा करत नाही मला बाहेर काढता आणि ट्रिंग ट्रिंग करत माझ्यावर स्वार होऊन दुकानात जाता साबण आणता कधी भाजीपाला कधी आजोबांच्या औषधांच्या गोळ्या तर कधी दूध आणता घरात मी असले की अशी छोटी मोठी कामं कशी पटापट होतात नाही का कार बाईक चालवायचे असेल तर त्यासाठी खास चालक परवाना काढावा लागतो माझ्यासाठी त्याची मुळीच गरज नाही लहान मुलामुलींपासून आजी आजोबांपर्यंत कोणीही मला चालवू शकतं आणि कधी आड रस्त्याला पंक्चर झालेच तर मला हातात धरून आणायला काही अवघड नाही कारण मी आहे सडपातळ आणि हलकी फुलकी कार आणि बाईकचा का वेग माझ्यापेक्षा जास्त आहे हे मान्य खूप लांब जायचं असेल किंवा काही तातडीचे काम असेल तर त्यांचा वापर जरूर करावा पण शाळेला बाजाराला ऑफिसला जायचं असेल तर एवढ्या वेगाची काय गरज माझ्यावर आणि कमी अंतराचा प्रवास सुखद करा मी तुमच्यासाठी दोन दृष्टीने लाभदायक आहे वैयक्तिक आणि सामाजिक कसे ते सांगते हे पा तुम्ही रोज मला नियमितपणे चालवलं तर तुम्हाला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही घाम येईपर्यंत मला तालवल्याने तुमची फुफ्फुसे अधिक कार्यक्षम होतात मांसपेशी तंदुरुस्त राहतात घाम निघाल्याने जादा मेद जळून जातो व वा प्रतिकारशक्ती वाढते आणि तुमच्या पायांचे स्नायू बळकट होतात हा झाला आरोग्याचा फायदा माझी किंमत तशी माफकच त्यामुळे तुमचे पैसे वाचतात माझ्या दुरुस्तीचा खर्चही फार होत नाही मला पेट्रोल डिझेल लागत नाही त्यातूनही पैसे वाचतात शिवाय इंधन बचत होते माझ्यासाठी पार्किंगला फारशी अडचण येत नाही या वैयक्तिक लाभाबरोबर मी सामाजिक व राष्ट्रीय लाभांनाही हातभार लावते तो कसा हे ऐकायचं आहे आपल्या देशाला पेट्रोल डिझेल रॉकेल परदेशातून विकत घ्यावे लागते त्यामुळे आपले चलन परदेशात जाते ते वाचवायला हवे वाहनांची संख्या वाढली की वायू प्रदूषण वाढते वाहतूक कोंडी होते मोठ्या शहरात या समस्या आता जीव घेण्या ठरत आहेत तुम्ही सगळ्यांनी सावध व्हायला पाहिजे पर्याय नसता तर गोष्ट वेगळी पण मी आहे ना त्याला पर्याय प्रदूषण टाळण्यासाठी वाहतूक क्षेत्रात माझा वापर जगभर होत आहे पॅरिस सारख्या अनेक शहरात आज हजारो लोक आनंदाने माझा वापर करतात अरे हो मी आता बरीच आधुनिक आहे बरं आधुनिक रूपात मी तुम्हाला भेटू शकते मुळातली मी बिन गिअरची आता मला गिअर पण लागले शर्तीसाठी माझी बांधणी वेगळी असते आणि पर्यटनासाठी वेगळी तुमची जशी आवड तशी करा माझी निवड चला तर मग धूम ठोकूया हो